रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका एकशे ब्याऐंशी आपण दिव्यांग मंत्रालय स्थापित केलं सहाशे रुपये केला आणि सहा हजार झाल्याशिवाय बच्चिकून शांत बसणार नाही हे तुम्हाला त्या दिवशी अजून एवढे पैसे नाही आहे म्हटलं तुमचा पगार किती होता ते सांगा तुमचा पगार साडे नऊशे टक्क्यानं वाढला नऊशे चौतीस टक्क्यानं अजितदादा पवारचा पगार वाढला नऊशे टक्केवारी समजते ना तुम्हाला अजितदादा पवार न पंचावन्न हजार रुपये महिना होता आता अजितदादा पवारले तीन लाख रुपये महिना भेटते सगळ्यात गरीब माणूस <laughs> सत्तर हजार कोटीचा घोटाळा गेला ते तर माहीतच नाही आपल्या देशात केला होता का कोणत्या देशात केला होता मला नाही वाटत आपल्या देशात केला आ आकडून बोमलत जाय काय म्हणे काहीतरी म्हणतो फडणवीस काहीतरी चक्की फिसिंग आयची खटखटेच्या फिसिंग फिसिंग म्हणत होता एवढ्या लबाड असतं हे तरी तुम्ही त्याचे झेंडे हाती पकडता तुमची कमाल आहे वाघवा टाळ्या एकदा वा तुम्हाला पण वा। खरंच <laughs> या तुमच्याच तुम पोटी जन्माला या चुकून जन्म घेतला तिकडे बाबे भाजपवाले फिसिंग फिसिंग करत आहे आता मांडिलय भरून वाढी असं जाऊ दादा इकडे या जवळ आम्ही फिसिंग कुठे गेलो गाय जमाना गेला गो झाले सगळा स्वार्थ आहे तुमच्या लाट्यात अंगोठा तुम्ही अंगोठा छा आहे